Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार प्रेक्षक हो, मी प्रिया, News 24 सह्याद्रीच्या आरोग्याच्या पासवर्ड या खास कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत. आज चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहे साईदीप हॉस्पिटलचे कॅन्सर शल्यचिकित्सक डॉक्टर ललित बनसवाल. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत कॅन्सर आजारावरील उपचार. सर नमस्कार, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत.
नमस्कार.
सर, मुख्यतः कॅन्सर होण्याची लक्षणे कोणती आणि कॅन्सरवर निदान कसे करता येऊ शकते व त्याच्यावर उपचार कोणते आहेत?
कॅन्सर हे ऑर्गन वाईज त्याचे लक्षणं असतात. जसं तोंडाचं कॅन्सर असेल तर तोंडात जखम, मग त्याच्यानंतर तोंडातनं रक्त येणे, घाण वास येणे, आवाज स्वरयंत्राचा कॅन्सर असेल तर आवाजात बदल होणे, तसंच पोटातलं कॅन्सर असेल तर वजन कमी होणे, उलट्या होणे, संडासातनं रक्त येणे किंवा लूज म्हणजे पातळ संडास होणे, खूप अति जास्त कॉन्स्टिपेशन किंवा कडक संडास होणे, हे असे वेगवेगळे लक्षणं असतात. स्त्रीमध्ये जसं छातीत गाठ असेल तर एक डिस्चार्ज येणे, निप्पलमधनं रक्ताचा डिस्चार्ज वगैरे येणे, आणि मासिक पाळी संपल्यावर पण योनी मार्गातनं रक्त येणे, हे युट्राईन कॅन्सर किंवा सर्वायकल कॅन्सरचे लक्षणं असतात. तर जसे ऑर्गन असतील त्यानुसार त्याचे लक्षण असणार.
कॅन्सरवरील उपचार सर्वसामान्य रुग्णांना परवडणारे नसतात, त्यामुळे सर कॅन्सरवर ते उपचार घेण्यासाठी प्रत्येक वेळेस रुग्ण टाळत असतात, ते कितपत योग्य आहे?
हे बघा, कॅन्सरवर शासनाने वे वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध केलेल्या आहे. आपल्या साईदीप हॉस्पिटलमध्ये कॅन्सर रुग्णांसाठी महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत व आयुष्मान भारत अंतर्गत या रुग्णांचं मोफत शल्यचिकित्सा व केमो केला जातो. त्यामुळे आणि जे इन्शुरन्स कंपन्या वेगवेगळ्या उपलब्ध आहे, तर त्यामुळे हे आजकाल म्हणजे शासनाने हे मेक शुअर केलं आहे का सगळेच पेशंट ट्रीट झाले पाहिजे आणि पेशंटनी घाबरून जाऊ नये. जेव्हा पण काही असं वाटत असेल की हे अति खर्चाचं आहे किंवा काय, आमच्याशी संपर्क साधावा, we can help them.
आपण बघतो सर, कॅन्सरचे कोणते कोणते प्रकार आहेत?
हे बघा, कॅन्सर मुख्यतः कॅन्सर आता सॉलिड ऑर्ग ऑर्गन आणि लिक्विड ऑर्गन अनुसार डिवाइड होतो. सॉलिड ऑर्गन म्हणजे कसे, का जसं तोंडाचं कॅन्सर झालं, स्तनाचं कॅन्सर झालं, मग पोटातले कॅन्सर झाले, स्त्रीबीजाचे कॅन्सर झाले, हे सॉलिड ऑर्गन्स येतात. आणि लिक्विड मॅलिग्नन्सीमध्ये ब्लड कॅन्सरचे प्रकार आले, तर ब्लड कॅन्सरचे वेगवेगळे प्रकार असतात, त्या हिशोबाने हे दोन डिव्हिजनमध्ये होतात कॅन्सर.
कॅन्सर नक्की कशामुळे रुग्णाला होतो?
बेसिकली हे बघ, कॅन्सर काय आहे, आपल्या बॉडी जे आहे बनलेली ती सेल्सद्वारे बनलेली आहे. ओके, जसं की आपल्याला आपल्या आपण बायोलॉजीमध्ये शिकवलं जातो का सेल्स वेगवेगळे सेल्स मिळून टिश्यू तयार करतो आणि त्या टिश्यूपासनं ऑर्गन तयार होतो आणि ऑर्गनपासनं ह्युमन बिंग तयार होतो. तर जे सेल्स आहे, सेल्समध्ये एखादा म्युटेशन आला की ते डिवाइड होणं चालू होतं, म्हणजे ज्याच्यावर कंट्रोल नसतो. म्हणजे जसं नॉर्मल सेल कसं वय होऊन तो एज होऊन ते डिस्ट्रॉय होऊ शकतो, पण कॅन्सर सेल हे मल्टिप्लाय होत राहतात, त्यांच्या डेथ प्रोसेस इतकी नॅचरल नसते, त्यामुळे ते वेगवेगळी गाठे तयार करतात. ती गाठ ज्यावेळेस एका ऑर्गनपासून दुसऱ्या ऑर्गनला पसरते, असे जे प्रकार आहेत त्याला आपण मॅलिग्नन्सी किंवा कॅन्सर म्हणतो.
ज्यावेळेस सर कॅन्सरची गाठ, तुम्ही आता जे सांगितलं की कॅन्सरची गाठ असते, मग ती गाठ दुखती, त्याच्यासाठी काय उपाय करू शकतो आपण?
हे बघा, कॅन्सर कॅन्सरची गाठ शक्यतो दुखत नाही. जे दुखणारे गाठी असतात ते बेनाईन कॅटेगरीमध्ये येतात किंवा इन्फेक्शनच्या कॅटेगरीमध्ये येतात. कॅन्सरची गाठ ज्यावेळेस दुखायला लागते याचा अर्थ त्यांनी खूपच जास्त वाढलं आहे आणि नसांना खाल्लेलं आहे किंवा वरच्या चामडीला खाल्लेलं आहे, तर हे ॲडव्हान्स स्टेजमध्ये दुखतो. पण इनिशियल असेल एकदम सुरुवातीला तर कॅन्सर दुखत नाही. इवन तोंडातलं पण जखम असेल तर ते दुखणार नाही इनिशियली.
आपण बघतो की सर्वसामान्यांना, प्रत्येक रुग्णाला असं वाटतं की कॅन्सर झाल्यानंतर बरं होऊ शकत नाही.
हे बघा, हे सगळ्यात
तुम्ही काय सांगू शकाल आम्हाला यावर?
कॅन्सर हे बरं होऊ शकतो. कसं का योग्य आपण ट्रीटमेंट घेतली आणि योग्य माणसाने ट्रीटमेंट घेतली आणि योग्य वेळेवर ट्रीटमेंट घेतली तर आपण कॅन्सर नक्कीच बरा करू शकतो. कॅन्सर स्टेज अन अनुसार बरा केला जातो, स्टेज वन टू थ्री. जर कॅन्सर रुग्ण जर स्टेज फोर या कॅन्सरमध्ये आढळला तर तो बरा होऊ शकत नाही, मग त्याला आपण कंट्रोल करतो. पण आज आपले नवीन ड्रग्ज आले, नवीन सर्जरी झाले, नवीन टेक्नॉलॉजी झाले, तर त्याच्यानी कसं आहे का आपला स्टेज वन टू थ्रीपर्यंत आपण कॅन्सर न नक्कीच बरा करू शकतो.
सर, साईदीप हॉस्पिटलमध्ये कॅन्सरवर कोणत्या कोणत्या उपचार आहेत किंवा शस्त्रक्रिया कोणत्या उपलब्ध आहेत?
आपल्या साईदीप हॉस्पिटलला सगळ्याच कॅन्सर शस्त्रक्रिया केल्या जातात. त्यातल्या त्यात जे दुर्बिणीद्वारे जे नवीन अत्याधुनिक शस्त्रक्रिया जे आहे ते दुर्बीणच्या माध्यमाने केलं जातं, जेणेकरून पूर्वी जसं की अन्ननलिकेचं कॅन्सर होतं त्याला तीन ठिकाणी फाडावं लागायचं, जसं मानेवर, छातीवर आणि पोटामध्ये. आता दुर्बिणीद्वारे फक्त पूर्ण ऑपरेशन, सेम ऑपरेशन आपण दुर्बिणीच्या साहाय्याने करतो आणि फक्त एक इथं एक छोटा चिरा मानेत दिला जातो आणि पोटावर एक छोटा चिरा दिला जातो, ज्याच्यातनं पूर्ण ऑपरेशन होऊन जातो. तर पेशंटला पण I C U वगैरे लागत नाही आणि लवकर रिकव्हरी होते. तर आजकाल जे कन्सेप्ट आलेलं आहे ते आहे फंक्शनल आउटकम. म्हणजे असं नाही झालं पाहिजे की ऑपरेशन नंतर आपला रुग्ण काहीच काम नाही करत आहे. तर या दुर्बिणीच्या द्वारे शस्त्रक्रिया केल्यानंतर, ज्याला आपण लॅप्रोस्कोपिक किंवा रोबोटिक सर्जरी म्हणतो, तर याच्या माध्यमाने काय होतं का पेशंट हे नंतर पूर्णपणे योग्य ते काम करू शकतो, म्हणजे ते लाईफवर कोणावर डिपेंडंट नाही राहणार. तर आपण हे जास्त बघतोय, फंक्शनल आउटकम वगैरे बघतोय, म्हणजे रिझल्ट्स तर आहेच पण फंक्शन पण पाहिजे. आणि एक आपल्या मनात एक भीती असते का दुर्बिणीद्वारे कॅन्सर शस्त्रक्रिया केली का ती खूप महाग असेल का, तर असं नाही आहे. दुर्बिणीद्वारे ज्यावेळेस कॅन्सर शस्त्रक्रिया केली जाते तर I C यूतले दिवस कमी होतात, त्याला लागणारे औषधं पण कमी होतात, तर त्यामुळे ओव्हरऑल जो बिल आहे ते दहा पंधरा टक्क्यांनी वाढतो, ते काही खूप वाढत नाही.
सर, सध्याच्या काळामध्ये आपण बघतो की लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत कॅन्सरची लक्षणे आढळून येतात, त्यासाठी आपण कॅन्सर होऊ नये यासाठी काय उपाय केले पाहिजेत?
हे बघा, कसं आहे का जे आपली आत्ताच्या मा मला पण जे आढळलं आहे, आता मी मागील जवळपास पंधरा वर्षापासून प्रॅक्टिस करतो आहे, तर मागच्या पाच वर्षात आपल्याला कमी वय गटाचे रुग्ण आढळतात. तर याचं कारण काय आहे का, जे आम्ही विचार करतो आहे का रुग्णांमध्ये आता जे एज बॅरियर आहे का लवकरात लवकर सोशल मीडिया किंवा याच्यामुळे ते ॲडिक्शन लवकर करायला लागले. तंबाखू म्हणा, गुट गुटखा, स्मोकिंग स्मोकिंग स्टाईल स्टेटमेंट झालं आहे, कॉलेजचे पण पोरं स्मोकिंग करायला लागले. तर हे ज्यावेळेस होतो त्यावेळेस जे कॅन्सर जो पूर्वी सिक्स्टीच्या अबोव यायचा, साठ वर्षाच्या अबोव यायचा, तो आता तीस चाळीसच्या वयागटात मिळायला लागला आहे. कारण की ज्यावेळेस तुम्ही डॅमेज लवकर चालू करतात ऑर्गनला, तर कॅन्सर होण्यासाठी पुढील वीस वर्ष लागतात. तर एखाद्याने जर वीस वर्षातच सगळं चालू केलं असेल, तंबाखू, गुटखा, स्मोकिंग, हे सगळं फास्ट फूड वगैरे, तर त्याचं काय होतं, त्याचा परिणाम त्यांना चाळीस पंचेचाळीस वयागटात दिसायला लागतात. त्यामुळे मला सगळ्या मित्रांना हे सूचना द्यायची आहे का कधीही ॲडिक्शन टाळावे. अल्कोहोल वगैरे हे तुम्ही घेत जरी असेल तर माफक दरात घ्यावे. धूम्रपान किंवा स्मोकिंग, ॲडिक्शन हे स्टाईल स्टेटमेंट नाही आहे, हे आपल्या जीवाला धोकादायक आहे. तर आपलं जीव जास्त महत्त्वाचं आहे.
सर, साईदीप हॉस्पिटलमध्ये तुम्ही अवेलेबल कधी असता?
मी पुण्यावरनं साईदीप हॉस्पिटलला दर मंगळवारी अवेलेबल असतो, सकाळी अकरा वाजेपासून तर संध्याकाळी चार पाच वाजेपर्यंत. त्याच दिवशी माझी सकाळच्या वेळेस ऑपरेशन असतात आणि दुपारच्या वेळेस ओ पी डी असते. तर तुम्ही कोणालाही कधी काही माझी अपॉइंटमेंट पाहिजे असेल तर तुम्ही साईदीप हॉस्पिटलशी संपर्क करू शकता.
सर, आत्ताची जनरेशन जी आहे जी फास्ट फूडच्या आहारी गेलेली आहे, मग हा फास्ट फूड आहार प्रदान केल्यानंतर कॅन्सर होऊ शकतो का?
हे बघा, कसं आहे का जे फास्ट फूड तुम्ही म्हणता ते त्यात वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल टाकले जातात. का जे जसं चायनीज झालं तर तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, जपानमध्ये जे स्मोकिंग फूड आपण खातो, स्मोक फूड म्हणजे काय का जे हाय टेम्परेचरवर जे वेगवेगळे केमिकल सॉसेस टाकले जातात, तर त्यामुळे जठराचा कॅन्सर हे तिकडं सगळ्यात कॉमन आहे आणि आतड्यांचा कॅन्सर हे ज जापान चायनामध्ये जास्त कॉमन आहे. तर आता मी माझ्या रुग्णांमध्ये पण ते आता वाढताना बघतोय. पूर्वी कसं होतं का आपल्याकडे जे कॉमन कॅन्सर असायचे ते असायचे स्तनाचे आणि स्त्री बीजाचे किंवा आपले सर्विक्सचे, युट्रसचे, गर्भपिशवीचे. आणि आता जे कॅन्सर जे जास्त आढळतात ते जठराचे, आतड्यांचे, तोंडाचे कॅन्सरात पण वाढ झालेली आहे. तर हे सगळं कधी होतं, ज्यावेळेस आपले जे पण आपण खातोय ते तोंडात रोज जाणार आहे आणि ते स्टमकला अफेक्ट करणार आहे, म्हणून स्टमकचे कॅन्सर वगैरे हे होतात. आपण याच्या व्यतिरिक्त आपण जर फ्रूटचं सेवन केलं, म्हणजे फ्रूट सॅलड वगैरे किंवा वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट खाल फ्रूट्स खाल्ले, जसे ॲपल, पपैया, मग बनाना, तर हे सगळे जे फ्रूट्स आहे यांच्यात अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप जास्त असतो आणि ते आपल्याला कॅन्सरपासनं दूर ठेवतो, म्हणजे दूर ठेवण्यात एक मदत होते. प्लस आपली एजिंग वगैरे आणि बाकीचे काही रो आजार असतील आपल्याला ते पण त्यांनी कमी होतात.
सर, कॅन्सर हा संसर्गजन्य आजार आहे का?
हां, हे खूप चांगला प्रश्न आहे. ॲक्च्युली बरेच वेळेस पेशंटचे नातेवाईक माझ्याकडे येतात आणि पेशंटला पेशंट बाहेर गेल्यावर मला विचारतात का सर हे कॅन्सर पसरू शकतो का, म्हणजे आम्ही एकाच खोलीत राहतोय किंवा एकाच फ्लॅटमध्ये राहतो, एका घरात राहतोय. तर कॅन्सर हा संसर्गजन्य रोग नाही, कारण की हे सेल म्युटेशनमुळे होणारा आजार आहे. हे कोणत्या बॅक्टेरिया किंवा व्हायरसमुळे किंवा जसं कोरोना वगैरे आहे त्याच्यापेक्षा असं सगळ्यात सेफ आजार मानला जातो. ते काही आपलं एच आय व्ही वगैरे किंवा एड्स असं नाही आहे जे एका रक्ताने किंवा दुसऱ्या रक्तात पसर पसरू शकतो. त्यामुळे काही घाबरून जायचं कारण नाही आहे.
सर, कॅन्सर हा आजार अनुवंशिक आहे का?
कॅन्सर जे आहे, कॅन्सर अनुवांशिक कॅटेगरी जे आहे, जे जेनेटिक म्युटेशनने होतो, तर ते जी कॅटेगरी आहे ती एक टक्केपेक्षा कमी आहे. ओके, नॉर्मल जे सगळे म्युटेशन होतात हे सोमॅटिक म्युटेशन म्हणजे त्याच जनरेशन पुरतं राहणारं म्युटेशन असतं, म्हणून त्यांच्या पोरांमध्ये किंवा त्यांच्या पोरींमध्ये रुग्णांच्या पोरापोरींमध्ये जायचं जे प्रमाण आहे ते एक टक्क्यापेक्षा कमी आहे, जे की कॉमन नाही आहे.
सर, आपण बघतो की एखाद्या घरामध्ये आई किंवा वडील यांना जर कॅन्सर असेल तर त्यांच्या मुला मुलींशी कोण लग्न करत नाही, तर हे कितपत योग्य वाट आहे?
हे बघा, कसं आहे का कॅन्सर हे जसं मी सांगितलं की अनुवांशिक कॅन नाही आहे. जे अनुवांशिक काही टेस्ट उपलब्ध असतात जेणेकरून या फॅमिलीमध्ये हे कॅन्सर होऊ शकतो का नाही हे आपल्याला पहिलेच कळून जातो. तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के हा आजार अनुवांशिक नसतो. त्यामुळे तुम्ही जरी कॅन्सर रुग्ण असेल त्यांच्या मुलींशी मुलांशी जे काय असेल तर ते लग्न कर नाही करण्यात असा काही प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. पण हे लोकांच्या मेंटॅलिटीचा फरक पडतो याच्यात, लोकांना जे समज आहे त्यासाठीच आपलं माध्यम हे कामात येतो का ज्या ज्याने हे जनजागृती व्हावी, म्हणून मी तुमचा आभार मानतो त्याच्यासाठी.
सर, कॅन्सर स्क्रीनिंग हा शब्द आम्ही बऱ्याच वेळा ऐकतो, तर त्याचा मिनिंग काय होतो?
कॅन्सर स्क्रीनिंग म्हणजे ज्यावेळेस आता कॅन्सर जर डायग्नोज असेल, म्हणजे कॅन्सर रुग्ण आपल्याला माहिती आहे ते बायोप्सीद्वारे माहिती पडतो, पण काही असे ठराविक चाचण्या उपलब्ध आहे जेणेकरून कॅन्सर हे त्याच्या आदल्या स्टेजमध्ये पण आपल्याला कळू शकतो, प्री कॅन्सर स्टेजमध्ये. जसं की पॅप्समियर केला जातो, तर त्यात जर गर्भपिशवीचा किंवा गर्भमुखाचा कॅन्सर असेल तर ते आपल्याला पाच वर्ष अगोदर कळेल, म्हणजे पॅप्समियरमध्ये चेंजेस चालू होतील. तर हे कॅन्सर स्क्रीनिंगचा प्रकार झाला. ब्रेस्टचा कॅन्सर असेल तर एकदम अर्ली स्टेजमध्ये, म्हणजे पहिल्या स्टेजमध्येच आपल्याला, कारण की हाताला एक सेंटीमीटरची गाठ लागत नाही छातीमध्ये, पण हे जर मॅमोग्राफी केली जाते तर मॅमोग्राफीमध्ये आपल्याला हे आढळून येतो.
तसंच फोफस्याचे कॅन्सर आहे. जसं तुम्ही बघितलं असेल कोविडमध्ये आम्हाला कोविड सी टी स्कॅन करायचे बरेच, तर सी टी स्कॅनमध्ये फोफस्याचे कॅन्सर हे बरेच डायग्नोज झाले आमचे, ते पण ऑपरेटिव्ह स्टेजमध्ये, म्हणजे ऑपरेशन करून ते बरे पण झाले रुग्ण. तर कॅन्सर स्क्रीनिंग जशी काही रेकमेंडेड कॅन्सर स्क्रीनिंग आहे, त्यात मॅमोग्राफी जी आहे हे चाळीस वर्षाच्या वरील महिलांमध्ये श सगळ्यांमध्ये कंपल्सरी केलेलं आहे, हे आमचे गाईडलाईन्समध्ये इन्क्लुडेड आहे. तसंच जर पॅप्समिअर असेल तर पॅप्समिअरसुद्धा हे चा चाळीस पंचेचाळीस वयोगटाच्या पुढे केलं जातो. तर हे काही चाचण्या उपलब्ध आहे जेणेकरून आपल्याला कॅन्सर हे पहिले माहिती किंवा प्री कॅन्सर स्टेजमध्येच आपण रुग्ण आयडेंटिफाय करू शकतो.
एकदा कॅन्सर झाला आणि आपण त्याच्यावर उपचार घेतले तर तो पुन्हा उद्भवू शकतो का?
हे चांगला प्रश्न आहे, कारण की कसं आहे का कॅन्सर हे जसं की मी पहिले सांगितलं का स्टेजच्या अनुसार ट्रीटमेंट होते, stage one two three four. तर स्टेज वन जसं हे स्टेज का दिलेलं आहे क या स्टेजच्या अनुसार आपले कॅन्सरचे परत यायचा जो प्रमाण आहे तो ठरवला जातो. जसं पाच वर्षात स्टेज वनचा कॅन्सर आहे ते वन पर्सेंट लोक म्हणजे नव्याण्णव टक्के लोक बरे होतात, पण एखाद्या टक्क्यामध्ये सगळं ट्रीटमेंट घेतल्यावर पण आजार परत येऊ शकतो. तसंच हे स्टेज फोर असेल तर तो इनक्युरेबल आहे, त्याच्यात जरी पेशंटला आता बरं वाटत असेल तरी पन्नास ते साठ टक्के लोकांमध्ये आजार पुढच्या पाच वर्षात परत येईल. तर हे स्टेज ज्या ज्या स्टेजमध्ये आढळणार त्या हिशोबाने आपल्याला ट्रीटमेंट मिळेल. म्हणून मी सांगितलं की कॅन्सर जर योग्य वेळी योग्य माणसाने आणि योग्य प्रमाणे ट्रीटमेंट केला जातो तो ते बरं होऊ शकतो.
कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर ललित बनसवाल यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलंय. आरोग्याचा पासवर्डमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri. नमस्कार.